नमस्ते मित्रांनो, माझं नाव अदिती आहे. माझं लग्न झालंय, मला 2 मुलंही आहेत. मी एक साधी सामान्य बाई आहे आणि जशी इतरांची प्रेमकथा असते तशीच माझीही एक प्रेमकथा आहे, जी मी तुमच्याशी शेअर करू इच्छिते. कदाचित ही कथा कुणाला काही शिकवेल किंवा कुणासाठी मनोरंजन ठरेल. तर मी एक दत्तक घेतलेली मुलगी आहे. माझ्या आईनं मला सांगितलं की एप्रिल 1992 मध्ये त्यांनी मला त्यांच्या घराच्या गेटबाहेर सापडलं होतं. तेव्हा मी एका चादरीत गुंडाळलेली नन्हीशी जीव होतं. मला एका फाटक्या कापडानं बांधलं गेलं होतं आणि माझ्या अंगावर रक्त लागलं होतं. याचा अर्थ असा की माझा जन्म नुकताच झाला होता आणि माझ्याख्या आईनं मला तिथेच सोडून पळ काढला होता. हे सगळं मला तेव्हा समजलं जेव्हा मी साधारण 7 वर्षांची होते. माझे चुलत भाऊबहीण मला टोमणे मारायचे की मी दत्तक घेतलेली मुलगी आहे. हे ऐकून मला खूप वाईट वाटायचं, म्हणून मी माझ्या आईबाबांना विचारलं. तेव्हा त्यांनी मला सगळं खरंखरं सांगितलं की हो, त्यांनी मला त्यांच्या घराबाहेर रस्त्यावर सापडलेलं, पण त्यांनी हेही सांगितलं की काहीही झालं तरी ते मला नेहमीच आपल्याख्या मुली प्रमाणे प्रेम करतात. माझ्या आईबाबांनी, म्हणजे ज्यांनी मला दत्तक घेतलं, त्यांनी तेव्हा माझ्याख्या आईवडिलांचा खूप शोध घेतला होता, पण कोणालाच काही सांगता आलं नाही की ते कोण होते. मग त्यांनी मला नाव दिलं, मला चांगले कपडे घालून शिकवलं आणि आपल्याख्या मुलीप्रमाणेच प्रेम दिलं. ज्या दिवशी त्यांनी मला सापडलं तोच दिवस त्यांनी माझा वाढदिवस मानला. ज्यांना मी माझे खरे आईबाबा मानते ते खूप चांगले होते आणि त्यांची आर्थिक परिस्थितीही खूप चांगली होती. त्यामुळे माझं बालपण सुखात गेलं. जरी माझ्यासोबत जे घडलं ते खूप दुःखद होतं, तरी मी देवाची आभारी आहे की माझ्याख्या आईवडिलांनी मला सोडलं असलं तरी ज्या कुटुंबानं मला वाढवलं त्यांनी मला खूप प्रेम दिलं, आपल्यापेक्षा जास्त. माझ्या आयुष्यातील सर्वात चांगली गोष्ट म्हणजे माझा भाऊ विवेक दादा, जो माझ्यापेक्षा 3 वर्षांनी मोठा होता आणि तो नेहमी माझी साथ द्यायचा. जेव्हा कोणी मला त्रास द्यायचं तेव्हा तोच माझा रक्षक बनायचा. तो खूप चांगला आणि काळजी घेणारा भाऊ होता. मला अजूनही आठवतंय जेव्हा माझा 7वा वाढदिवस होता तेव्हा आमच्या नातेवाईकांनी पार्टीला हजेरी लावली होती. माझे काही चुलत भाऊबहीण त्यांच्या आईवडिलांच्या बोलण्यावरून मला चिडवायला लागले की मी तर कुणाची तरी सोडलेली अवैध मुलगी आहे. त्यांनी मला अपमानित करण्याचा खूप प्रयत्न केला आणि मला वाईट शब्दही बोलले. त्याचवेळी माझ्या विवेक दादानं आपल्या चुलत भावावर रागात येऊन मुक्का मारला. भांडण इतकं वाढलं की मोठी माणसंही आपसात भांडायला लागली. बालपणात माझ्याबद्दल लोकांना ज्या गोष्टी कळल्या होत्या त्यामुळे त्यांनी हळूहळू माझी थट्टा करायला सुरुवात केली. ही गोष्ट फक्त घरापुरती राहिली नाही, तर माझ या शाळेपर्यंत पोहोचली. तिथेही मुलं मला चिडवायला लागली, पण नशिबानं मी आणि माझा विवेक दादा एकाच शाळेत शिकायचो, त्यामुळे माझ्याकडे नेहमीच एक रक्षक होता. माझा विवेक दादा कदकाठीत बराच मोठा होता आणि माझे दुबळेपातळे वर्गमित्र त्याच्यापासून घाबरायचे. दादा माझ्या असाइनमेंट आणि प्रोजेक्ट्समध्ये देखील मदत करायचा. तो शाळेतील टॉप विद्यार्थ्यांपैकी होता आणि नेहमी शाळेच्या स्पर्धांमध्ये भाग घ्यायचा. विवेक दादा दिसायलाही चांगला होता, त्यामुळे शाळेतील अनेक मुली त्याच्यावर फिदा होत्या. जेव्हा फ्रेंडशिप डायरी, म्हणजे ज्या डायरीत मित्र एकमेकांबद्दल लिहायचे, त्यात जेव्हा विचारलं जायचं की तुझं कोणावर क्रश आहे, तेव्हा बऱ्याच मुली माझ्या दादाचं नाव लिहायच्या. हळूहळू मलाही दादा गुपचूप आवडायला लागला. तो माझ्या मनात आणि डोक्यात राहायला लागला आणि एके दिवशी मला स्वतःला कबूल करावं लागलं की आता मला त्याच्यावर प्रेम झालं. माझ्यासाठी माझ्या आईबाबांनंतर सर्वात महत्त्वाची व्यक्ती तोच होता, माझा विवेक दादा. पण मी माझ्या मनातली गोष्ट कधीच कुणाला सांगितली नाही आणि माझ्या या प्रेमाला गुपित ठेवलं. मी अभ्यासातही मेहनत करायला लागले, जेणेकरून मीही दादासारखी टॉपर होऊ शकेन आणि त्याला माझ्यावर कधीच लाज वाटणार नाही. काही वर्षांनी विवेक दादाचं शालेय शिक्षण संपलं आणि त्याचा युनिव्हर्सिटीमध्ये प्रवेश झाला. तेव्हा मी एकटी पडले होते, पण मी माझ्या अभ्यासावर खूप लक्ष केंद्रित केलं, जेणेकरून लवकरात लवकर मीही माझ्या विवेक दादाच्या युनिव्हर्सिटीमध्ये त्याच्याजवळ जाऊ शकेन. आणि तसंच झालं. 3 वर्षांनी अखेर मीही त्या युनिव्हर्सिटीमध्ये प्रवेश घेतला जिथे विवेक दादा शिकायचा. जरी तो आता नर्सिंगच्या चौथ्या वर्षात होता आणि मी अजून पहिल्या वर्षात होते, तरी मला आश्चर्य वाटलं नाही जेव्हा मी पाहिलं की तिथेही अनेक मुली दादाला आवडतात.
तेव्हा मला कधीकधी खूप जळायचं, जेव्हा कोणी मुलगी विवेक दादाच्या खूप जवळ यायची किंवा त्याच्यासोबत जास्त वेळ घालवायची. पण माझ्याकडे दुसरा कोणताच पर्याय नव्हता. मला माझ्या भावना मनातच दाबून ठेवाव्या लागल्या. मी विवेक दादाला माझ्या भावना सांगू शकत नव्हते, कारण कायदेशीररित्या आम्ही भाऊबहीण होतो. माझ्या आईबाबांनी मला दत्तक घेतलं होतं, पण कागदोपत्री मी त्यांची खरी मुलगी होते. त्यामुळे मी फक्त चुपचाप दादाला पाहत राहायचे, तर तो दुसऱ्या मुलीकडे पाहायचा. माझ्या मनाला सर्वात जास्त ठेच त्या दिवशी लागली जेव्हा विवेक दादा एका मुलीसोबत घरी आला आणि त्यानं सर्वांसमोर तिला आपली गर्लफ्रेंड म्हणून सादर केलं. तिचं नाव अंजली होतं. ती दादाची वर्गमित्र होती, जिचे दोन मेजर विषय दादासारखेच होते. पण तो दिवस माझ्यासाठी खूप खास होता, कारण त्याच दिवशी माझा 18वा वाढदिवस होता. त्या दिवशी विवेक दादा आपल्या गर्लफ्रेंड अंजलीसोबत नाचत होता आणि मी एका कोप्यात बसून जळजळीत दुखी होत होते. त्या 18व्या वाढदिवसाच्या सर्व फोटो आणि व्हिडिओजमध्ये मी रागावलेली आणि उदासच दिसत होते. जेव्हा दादानं ते फोटो पाहिले तेव्हा त्यानं मला विचारलं, पण मी त्याला काही सांगू शकले नाही. मी माझं प्रेम आणि जळजळ वर्षानुवर्ष मनात दाबून ठेवली. दरम्यान दादा आणि अंजलीचं नातं बराच काळ चाललं. दोघांनी एकत्र अभ्यास चालू ठेवला आणि नंतर मेडिकलच्या अभ्यासातही प्रवेश घेतला. दादा अंजलीला आमच्या कौटुंबिक कार्यक्रमांमध्येही घेऊन यायचा. मला आश्चर्य वाटायचं की आमच्या आईबाबांनी तिला किती सहज स्वीकारलं होतं, कारण त्यांनाही अंजली खूप आवडली होती आणि त्यांना वाटायचं की दादानं तिच्याशीच लग्न करावं. हळूहळू माझ्या मनात जळजळ आणि हेवा वाढायला लागला. मला असं वाटायला लागलं की जणू अंजली माझी जागा घेत आहे, माझ्या कुटुंबाचीही आणि सर्वात जास्त विवेक दादाची. एकदा तर असं झालं की विवेक दादा आणि अंजली बाहेर जेवायला गेले, पण मला सोबत घेतलं नाही. त्या दिवशी मी शाळेतून हॉकिन्स प्रोजेक्ट पूर्ण करायला थोडा उशीर झाला होता. मी दादाला मेसेजही केला होता की मी घरी येत आहे, पण त्यांनी उत्तरच दिलं नाही. हळूहळू दादा माझा वाढदिवसही विसरायला लागले. माझ्या 21व्या वाढदिवसाला विवेक दादा पार्टीला येणं तर सोडा, एक मेसेजही केला नाही. दुसऱ्या दिवशी जेव्हा मी स्वतः त्यांना आठवण करून दिली तेव्हा त्यांना आठवलं आणि ते इतके चकित झाले की जणू त्यांना काहीच आठवत नव्हतं. मी रात्रभर त्यांच्या येण्याची वाट पाहत होते, पण त्यांनी काहीच खबर दिली नाही. नंतर कळलं की ते आणि अंजली 2 दिवसांसाठी शिमला सुट्टी साजरी करायला गेले होते.
तेव्हा मला खूप वाईट वाटलं, कारण दादा आता मला नाही तर आपल्या गर्लफ्रेंडला जास्त महत्त्व द्यायला लागले होते. एकदा मी त्यांना फोन करून सांगितलं की मला हॉस्पिटलमधून घरी सोडा. मी तिथे रात्री उशिरापर्यंत ऑन जॉब ट्रेनिंग करत होते आणि रात्र खूप झाली होती. पण दादानं नकार दिला, कारण ते त्यावेळी अंजलीच्या आईवडिलांसोबत एका पार्टीला गेले होते. नाईलाजाने मला स्वतःलाच टॅक्सीची वाट पाहावी लागली. त्या रात्री काही भयंकर घटना घडली. मी टॅक्सीची वाट पाहत रस्त्यावर उभी होते, तेव्हा एक दारुडा माणूस माझ्याजवळ आला आणि काहीतरी चुकीचं करण्याचा प्रयत्न करायला लागला. त्यानं माझा स्कर्ट फाडला, त्यामुळे मी खूप घाबरले होते. सुदैवानं त्याच वेळी एक तरुण तिथे आला, ज्यानं मला खूप मदत केली. त्याचं नाव रॉकी होतं. त्यानं त्या दारुड्याला चांगलाच मारला. जरी तो माणूस कसाबसा पळून गेला, रॉकीनं मला माझ्या घरी सुरक्षितपणे पोहोचवलं आणि माझ्या घरच्यांना सगळी गोष्ट सांगितली. सगळं ऐकून आईबाबा दादावर खूप रागावले की त्यांनी पार्टीला जास्त महत्त्व दिलं आणि मला एकटं सोडलं. जेव्हा विवेक दादा घरी आला तेव्हा त्यानं माझी माफी मागितली, पण मी खूप रागावले होते, म्हणून मी त्याच्याशी बोलले नाही. रॉकीनं त्या दिवसापासून माझ्याशी हळूहळू बोलायला सुरुवात केली आणि माझ्याशी मैत्री वाढवायला लागला. मग त्याला मी आवडायला लागले आणि त्यानं मला आपल्या मनातली गोष्टही सांगितली. माझ्या आईबाबांना सांगितलं, त्यांनाही तो आवडला, म्हणून त्यांनी त्याला माझा मनपसंत जोडीदार मानला, जरी मी अजून त्याला होकार दिला नव्हता. एकदा विवेक दादानं मला विचारलं, तू रॉकीचा प्रपोजल स्वीकारशील का? यावर मी चिडून उत्तर दिलं, का? तुम्हाला याने काय फरक पडतो? तसंही तुम्ही नेहमी दुसऱ्यांना जास्त महत्त्व देता ना? असं म्हणून मी दादाकडे तोंड फिरवलं. तेव्हा दादानं पुन्हा म्हणाला, तू अजूनही माझ्यावर रागावली आहेस का? मी माफी मागितली ना, आणि त्या रात्री तुझ्यासोबत काही वाईट तर झालं नाही ना? यावर मी रडत म्हणाले, जर रॉकी आला नसता तर त्या रात्री माझ्यासोबत काय झालं असतं कोण जाणे. आणि तसंही तुम्ही नेहमी तुमच्या गर्लफ्रेंडला जास्त महत्त्व देता, माझ्यासाठी तुमच्याकडे वेळच नाही आहे ना? यावर विवेक दादा गंभीरपणे म्हणाला, अदिती, तू माझी बहीण आहेस. मी कधीच मानलं नाही की तू दत्तक घेतलेली आहेस. माझ्यासाठी तू नेहमीच माझी सख्खी बहीण होतीस. पण मी स्वतःला थांबवू शकले नाही आणि बोलून गेले. पण माझ्या मनात तुझ्यासाठी फक्त बहिणीच्या भावना नाहीत दादा, कारण मला तुझ्यावर प्रेम आहे. मला माहीत आहे की तुझ्यासाठी मी फक्त एक बहीण आहे, पण मी लहानपणापासून तुला चाहत होते आणि आता तर तुझं तसं लक्ष आणि प्रेमही मिळत नाही जे आधी मिळायचं. असं म्हणून मी जोरजोरात रडायला लागले. तेव्हा विवेक दादानं हळूच म्हणाला, अदिती, हे तुलाही माहीत आहे, तू जे विचार करतेस ते शक्य नाही. म्हणून अदिती, तुझ्या मनातून हे सगळं काढून टाक आणि विसरून जा. मी थरथरत्या आवाजात विचारलं, म्हणजे तुला माझ्या या प्रेमाबद्दल आधीपासूनच माहीत होतं ना? यावर विवेक दादा म्हणाला, हो, एकदा मी तुझ्या खोलीत गेलो होतो आणि चुकून मी तुझी ती डायरी वाचली होती. हे ऐकून मला समजलं की कदाचित त्या दिवसापासूनच दादाचा माझ्याशी वागणं बदललं असेल. तेव्हा विवेक दादानं मला सांगितलं, अदिती, तू माझी बहीण आहेस आणि आपल्यातलं नातं फक्त एवढंच असू शकतं. दादाच्या बोलण्यावरून मला समजलं की आता काहीच होऊ शकत नाही आणि मी दादापासून दूर राहणंच योग्य ठरवलं. मला याचा खूप दुःख झाला, कारण मी कधीच इच्छित नव्हते की त्यांनी माझ्या प्रेमाला असा उत्तर द्यावा. माझी फक्त एक इच्छा होती की तो आधीप्रमाणे माझ्या जवळ राहावा, जसं आपण लहानपणी होतो. पण आता हे कदाचित शक्य नव्हतं, कारण अंजली दादाच्या आयुष्यात आल्यापासून सगळंच बदललं होतं. दादा आणि माझ्यातलं अंतर आणखी वाढलं होतं. आता आम्ही बोलणंही कमी केलं होतं. म्हणून मी मुद्दाम रात्री उशिरा घरी यायचे, जेणेकरून त्यांना पाहावं लागू नये आणि जेवणही त्यांच्यासोबत करायचं नाही. आईबाबांनाही हे सगळं जाणवायला लागलं होतं, पण मी त्यांना सांगितलं की मी अभ्यासात व्यस्त आहे, कारण मी आता ग्रॅज्युएट होणार होते. मी प्रयत्न करत होते की दादासाठी ज्या भावना आहेत त्या विसराव्या, पण मनातून त्यांना विसरणं खूप अवघड होतं. तरीही मी ठरवलं की मी माझ्या आईबाबांना दुखवणार नाही, कारण जर त्यांना माझ्या आणि दादाबद्दल कळलं तर ते सहन करू शकणार नाहीत, ते तुटून जातील. मी इच्छित नव्हते की माझ्यामुळे त्यांना काही चिंता व्हावी, विशेषतः अशा नात्यामुळे जे चुकीचं होतं. मला माहीत होतं की माझं प्रेम अशक्य आहे, कारण आम्ही एकाच घरात राहायचो आणि मी दादा आणि अंजलीला रोज पाहायचे. त्यामुळे मला खूप जळायचं. म्हणून मी रॉकीचा प्रपोजल स्वीकारला, जेणेकरून माझं लक्ष कुठेतरी लागेल. मी माझं पूर्ण लक्ष अभ्यास आणि रॉकीवर केंद्रित करण्याचा प्रयत्न केला. एका रविवारी माझे आईबाबा बेंगलोरला बिझनेस ट्रिपसाठी गेले होते आणि आमची कामवालीही आपल्या मुलाच्या वाढदिवसासाठी तिच्या घरी गेली होती. घरी मी एकटीच होते. काही विशेष करायचं नव्हतं, म्हणून मी माझ्या खोलीत जाऊन शांतपणे झोपले. तेव्हा अचानक खालच्या हॉलमधून काहीतरी तुटण्याचा आवाज आला. त्यामुळे मी घाबरले आणि दादाचं क्रिकेट बॅट घेऊन खाली गेले. मला वाटलं की कुठे चोर तर घुसला नाही ना, पण तिथे दादा होता. तो तिथे पडला होता आणि त्याच्यामुळे काही गोष्टी खाली पडल्या होत्या. हे पाहून मी धावत दादाजवळ गेले आणि त्याला उचलून त्याच्या खोलीत नेलं. जसं मी दादाला त्याच्या खोलीत सोडून जायला निघाले, तेव्हा त्यानं माझा हात पकडला आणि अचानक मला चुंबन घ्यायला लागला. मला त्याच्या तोंडातून दारूचा वास येत होता. त्याचं ते चुंबन आणि मला जोरात मिठी मारणं मला काहीसं विचित्र वाटलं, पण मी काही विरोध केला नाही, कारण मी नेहमीच दादाला त्या नजरेनं पाहायचे. त्या क्षणी मी सगळं विसरले आणि त्याच्या प्रेमात पूर्णपणे बुडायला लागले. तेव्हा दादानं मला आपल्या मांडीवर उचललं आणि हस्त बेडवर टाकलं. त्याच्या डोळ्यात शरारत आणि उत्साहाची चमक होती. नशेत बुडालेले तो माझ्या जवळ आला आणि माझ्या गालांना हलके चुंबन घेत माझ्या कानात प्रेमाने कुजबुजायला लागला, अदिती, मीही तुझ्यावर खूप प्रेम करतो. असं म्हणताच त्याच्या बोटं माझ्या केसात गुंतली आणि हळूहळू माझ्या कंबरेवर सरकायला लागली. मीही त्याच्या या मस्ती आणि उत्साहात हरवायला लागले. मग त्यानं माझी कंबर पकडून हलकेच ओढली आणि बोलायला लागला. मीही त्याच्या बोलण्यात सुरात सूर मिसळायला लागले. खोलीत फक्त आमच्या श्वासांचे आवाज घुमत होते. रात्र हळूहळू रंगीत होऊ लागली आणि आम्ही एकमेकांच्या प्रेमात पूर्णपणे बुडायला लागलो. साधारण 20 ते 25 मिनिट बोलल्यानंतर जेव्हा मला काहीतरी तुटण्याचा आणि पडण्याचा भास झाला, तेव्हा अचानक माझ्या मनात विचार आला, अरे देवा, मी हे काय केलं? ही इतकी मोठी चूक मी कशी केली, जेव्हा आमच्या दोघांच्या आयुष्यात आधीच कोणीतरी आहे. माझ्या आईबाबांचा चेहरा माझ्यासमोर यायला लागला की जर त्यांना याबद्दल कळलं तर त्यांच्यावर काय बेतलं असेल. हा विचार येताच मी पटकन स्वतःला त्यांच्या मिठीतून सोडवलं आणि त्यांना बेडवर झोपवलं. जरी तेव्हा दादा अजूनही नशेत होता. मी रागात स्वतःला म्हणाले, का का केलंस तू असं? तो तर नशेत होता, पण तू तर होशात होतीस ना, मग का केलं असं?
तेव्हा दादानं डोळे बंद करून हळूच म्हणाला, अदिती, मला माफ कर, पण मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. हे ऐकून मी आणखी आश्चर्यचकित झाले, कारण मला समजत नव्हतं की मला आनंद व्हावा की दुखी. यानंतर मी तिथून निघून गेले आणि माझ्या खोलीत जाऊन बंद झाले. माझं संपूर्ण डोकं त्या विचारात गुंतलं होतं जे काही वेळापूर्वी माझ्यासोबत घडलं होतं. मी विचार करायला लागले की हे सगळं त्यांनी नशेच्या अवस्थेत केलं का? आणि याच विचारात मला कधी झोप लागली मला कळलंच नाही. दुसऱ्या दिवशी जेव्हा मी माझ्या खोलीतून बाहेर निघत होते तेव्हा विवेक दादा माझ्या रस्त्यात उभा राहिला. मी माझ्या नजरा त्याच्यापासून चोरत विचारलं, का, काय झालं दादा, काही हवं का तुम्हाला? यावर दादानं काहीच बोललं नाही, फक्त मला पाहत राहिला. हे पाहून मी घाबरले आणि म्हणाले, मला माहीत आहे दादा की काल रात्री जे झालं ते स्वप्न नव्हतं, हे आपण दोघंही जाणतो. असं ऐकताच विवेक दादा म्हणाला, काल रात्री काय झालं? काहीच तर झालं नाही. काल रात्री ती फक्त एक चुंबनच तर होतं, ज्याचा काहीच अर्थ नव्हता. दादा असं बोलत होता जसं काहीच घडलं नव्हतं, पण मला सगळं आठवत होतं की काल रात्री आपल्या दोघांमध्ये काय झालं होतं. मी ते सगळं दादाला सांगणं योग्य वाटलं नाही. तेव्हा दादानं मला सांगितलं, अदिती, काल मी नशेत होतो. मी मानतो की मी चुकीचं होतो, कारण आपण भाऊबहीण आहोत, म्हणून कृपया मला माफ कर. आणि ती फक्त एक चुंबनच तर होती, त्याचा काहीच अर्थ नव्हता. दादाच्या बोलण्यावरून मी विचार करायला लागले की चांगलंच झालं की दादाला काही आठवत नाही की काल रात्री आपल्या दोघांमध्ये काय झालं होतं. यासाठी मी देवाचा आभार मानला की सुदैवाने दादाला काही आठवत नाही, कारण तो नशेत होता. तसं आपलं रक्ताचं नातं नाही, हे खरं आहे. पण दादासमोर असं उभं राहिल्यावर मला वाटायला लागलं की आता मी माझ्या भावनांवर नियंत्रण ठेवू शकणार नाही, कारण मी कमकुवत होत होते. आपण एकमेकांसाठी जे काही अनुभवत होतो ते आपल्याला विसरावं लागेल, असं मी विचार करायला लागले, कारण मी माझ्या आईबाबांना दुखवू इच्छित नव्हते, कारण त्यांनी मला नेहमीच आपल्या सख्ख्या मुलीप्रमाणे मानलं होतं, म्हणून आपण हे नातं पुढे नेऊ शकत नव्हतो. यानंतर विवेक दादा काहीही न बोलता तिथून निघून गेला. त्याच्या जाण्यानंतर मी माझे डोळे बंद केले आणि एक दीर्घ श्वास घेतला आणि मग म्हणाले, देवाचा आभार आहे की मी दादाला ते सगळं सांगण्यापासून स्वतःला थांबवू शकले. मी विचार करायला लागले की आपल्याला ही सत्यता स्वीकारावी लागेल की आपण जरी रक्ताच्या नात्याने जोडलेले नसू तरी समाज आणि कुटुंबाच्या दृष्टिकोनातून आपण भाऊ-बहीणच आहोत.
आणि जर आता आपण कोणतंही नातं निर्माण केलं तर आपल्याला आणि आपल्या कुटुंबाला खूप दुःख होईल. दुसऱ्या दिवशी रॉकीनं मला डिनर डेटवर बोलावलं. जेव्हा मी तिथे पोहोचले तेव्हा त्यानं मला फुलांचा एक सुंदर गुलदस्ता दिला. रॉकी खूप चांगला माणूस आहे, शांत, समजूतदार आणि शिकलेला. तरीही मी अनेकदा त्याला दुर्लक्षित केलं आहे, त्याच्या भावनांना समजून घेतलं नाही, पण त्यानं कधीच कोणतीही तक्रार केली नाही. आम्ही जेवण करत असताना तेव्हा विवेक दादा आणि अंजली त्या रेस्टॉरंटमध्ये आले. त्यांना पाहून मी विचार करायला लागले, इतक्या साऱ्या रेस्टॉरंट्समधून त्यांनी नक्की याच रेस्टॉरंटमध्ये येत जेवायला यावं का? जेव्हा रॉकीनं त्यांना पाहिलं तेव्हा तो थोडा अस्वस्थ झाला. आता आम्ही सगळे एकाच टेबलवर बसलो होतो, जेणेकरून एकमेकांच्या भावी सासूसासऱ्यांना जाणून घेण्याची संधी मिळेल. मला अजिबात बरं वाटत नव्हतं, पण मी माझ्या चेहऱ्यावर हास्य ठेवलं, कारण मला इच्छित नव्हतं की रॉकी किंवा अंजलीला काही विचित्र वाटावं. मी सगळा वेळ रॉकीसोबत प्रेमाने वागले. मी सगळा प्रयत्न केला की विवेक दादा मला पाहू शकेल की मी आता सुखी आहे, की माझ्या आणि रॉकीच्या दरम्यान सगळं ठीक चाललं आहे, कारण मला इच्छित नव्हतं की त्यांना वाटावं की मी अजूनही आपल्या दोघांमधल्या त्या रात्रीच्या गोष्टीचा विचार करत आहे. जेवण संपल्यानंतर चित्रपट पाहण्याची आमची योजना झाली. आम्ही सिनेमाला गेलो आणि मी सिनेमागृहात माझ्या डोळ्यांनी पाहिलं की अंजली कशी विवेक दादाच्या खांद्यावर झुकली होती आणि तेव्हा सिनेमातील दृश्यात वीज चमकली. तेव्हा अंजलीनं हलकेच दादाच्या गालावर चुंबन घेतलं. हे पाहून मला खूप जळजळ झाली, पण मी स्वतःला थांबवलं. तसंही मला जळण्याचा कोणताच अधिकार नव्हता आणि ते सगळं चुकीचंही होतं. संध्याकाळ संपली, पण माझं मन अजूनही जड होतं, कारण मी विचार करायला लागले की जेव्हा आपण नसतो तेव्हा अंजली कदाचित दादाच्या आणखी जवळ असेल. चित्रपट संपल्यानंतर जेव्हा आम्ही कारने घरी जात होतो तेव्हा रॉकीनं मला विचारलं, सगळं ठीक आहे का? मी खोटं बोलले, हो, सगळं ठीक आहे. यावर तो म्हणाला, तू चित्रपटादरम्यानही शांत होतीस आणि आता तू थकलेली दिसतेस, काय झालं, काही अडचण आहे का? यावर मी बहाणा करत म्हणाले, थोडी थकले आहे अभ्यासाच्या तणावामुळे, कारण ग्रॅज्युएशनचा काळ थोडा अवघड आहे, वर्गाचे प्रोजेक्ट्स खूप कठीण आहेत. हे ऐकून रॉकी म्हणाला.
जर कशाची गरज असेल तर मला सांग. चला आता लवकर घरी जाऊया, जेणेकरून तुला थोडा आराम मिळेल. यानंतर तो ड्रायव्हिंगवर लक्ष केंद्रित करायला लागला आणि मी आतून स्वतःवर लज्जित वाटत होते. रॉकी खरंच खूप चांगला माणूस आहे आणि मी अजूनही विवेक दादाला माझ्या मनातून काढू शकत नाही. घरी पोहोचल्यानंतरही माझं मन अस्वस्थ होतं, कारण मला झोप येत नव्हती. मी रात्रभर करवट बदलत राहिले. तेव्हा दारावर हलकीशी ठोठाव झाली. मी चकित होऊन दार उघडलं तर तिथे विवेक दादा होता. तो माझ्या खोलीत शांतपणे आत आला आणि दार बंद केलं. मी घाबरत विचारलं, दादा, तुम्ही आजही नशेत आहात, कृपया इथून जा, नाहीतर कुठे आईबाबा पाहतील. यावर दादा म्हणाला, ते झोपले आहेत अदिती. मग दादानं हळूच सांगितलं, पण आता मला यापेक्षा जास्त सहन होत नाही. आता मी जे अनुभवतो आहे ते सगळं थांबवू शकत नाही. असं म्हणून दादानं मला मिठी मारली. मग त्यानं माझ्या ओठांवर चुंबन घेतलं. मी स्वतःला सोडवण्याचा खूप प्रयत्न केला, पण तो माझ्यापेक्षा खूप जास्त ताकदवान होता. मी बेडवर पडले आणि तो माझ्यावर आला. त्याचं वजन इतकं होतं की मी हलूही शकत नव्हते. मी हळूच म्हणाले, दादा, कृपया थांबा, हे सगळं बरोबर नाही. मी असं म्हणताच त्यानं माझ्या चेहऱ्यावर पुन्हा चुंबन घेतलं आणि म्हणाला, अदिती, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो, खूप जास्त. हे ऐकून माझी विचारशक्ती जणू संपली आणि मीही बहकायला लागले. असं वाटत होतं की जे पाप आहे, जे चुकीचं आहे. मित्रांनो, पुढे काय झाले हे तुम्हाला कथेच्या दुसरा भागात पाहायला मिळेल. जर तुम्हाला या कथेचा पुढील भाग पाहायचा असेल तर कमेंटमध्ये भाग 2 लिहा. मग मी लवकरच तुमच्यासाठी कथेचा दुसरा भाग घेऊन येईन. कृपया कमेंटमध्ये भाग 2 नक्की लिहा. धन्यवाद.